Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So good evening everyone. So guys, आता सनसेट झाला आहे आणि मी आता चाललेली आहे मस्त रविवार पेठेमध्ये की आम्हाला आता संक्रांत येते आहे ना जवळ, तर संक्रांतीसाठी वाण वाटायचं आहे. तर वाण मी आईला सांगितलं की जरा थांबा, मी जरा पाहून येते रविवार पेठेमध्ये काय काय ऑप्शन्स आहे चांगले चांगले. सो मी आता ते बघायला जाते आहे. बहुतेक आता बघा 7 वाजलेत, निघायला आम्हाला थोडं सव्वा साडेसात होतील. एक तास पाहायला मिळेल तर मिळेल, पण जायचं तर आहे. सो चलो आपण संक्रांतीचं काय काय वाण आहे बाहेर बाजारात अवेलेबल आणि कमीत कमी किमतीपासून जास्तीत जास्त किमतीपर्यंत काय काय आहे जरा बघूयात. Let's go. हे पण
चांगलं वाटायला हो.
वाट्यानी हा ते कुंकवाचं
तेच ना मग वाटायलाच आहे ना. शब्द चुकीचा असू शकतो, भावना चुकीच्या आहेत का?
हे बघ, जेजुरीचं नथ वगैरे पण आहे.
सो गाईज, आम्ही आलोय
रविवार पेठ.
मकर संक्रांतीचं काय जेव्हा हे बायकांचं वाण घ्यायला, वाण.
वाण घेतात, वाण वाण घेतात.
तो आम्ही त्यासाठी आलोय. फायनली रविवार पेठेत येणं आमच्यासाठी सोपं नाही आहे, पण आम्ही आलोय कसं बसं भांडण बिंडण करून काय करून आम्ही आलोय.
इथे लहान मुलांना बोरनाण करतात संक्रांती.
हा, पण अजून वेळ आहे.
नाही, आपला बावट. हे बघ,
हा.
छोटे छोटे आकार. आम्ही शंभूच्या वेळेस आणल्या तसं सांगते.
मस्त आहे पण.
480 रुपये डझन म्हणजे एक कितीला येते?
चांगलं आहे रे. 12.
थांब जरा, थांब, इकडे ये.
<laughs> 40 रुपयाला एक आहे. अगं पुढं जाऊन लेफ्ट पण घ्यायचं आहे. पुढं बोरे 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 आली आहे.
पण इथे सेफ आहे ना गाडी?
हो, जाऊ दे, काय असं ते काय असं. तो ॲज युजल पहिल्या ठिकाणी गेलो आम्ही आणि <laughs> नेहमीप्रमाणे आवडला असेल तरी नाही म्हणणार, कारण 10 दुकानं बघायची सवय आहे.
आवडलेला नाही एवढं. हा, इकडं स्टीलचं पण आहे ऑप्शन इकडे.
अरे महाग असेल बोली.
नाही, असं नाही, महाग नसतं एवढं.
बर.
20 रुपयाला एक आहे. मी बोलले ना, जास्त महाग नसतं.
आपण क्वालिटी क्वालिटी नुसती चांगली राव, हे कसं कळणार आहे?
याने दिले ना मृणालच्या म्हणजे नवऱ्याने असं दिलंय ना, अंगठ्यात घालायचं.
हो.
60ला जोडी होती.
का डिस्काउंट आहे?
पप्पाकडे पण आहे ना.
तुला सवय आहे प्रत्येक ह्याच्यातनं काही ना काही ते काढायचं.
अरे झाकण फक्त नाहीये, थोडं स्टीलचं आहे पण.
बायकांची सवय काय करणार. आणि कसं आहे, माझ्या बायकोला सवयच आहे कशात कशात काही काहीतरी खोट काढायची. बरं खोटं बोललो का मी?
खोट नाही काढत मी, खोट नाही काढत.
तू खोटंच काढते,
मला नाही आवडलं तर नाही आवडलं.
त्याला खोट काढणंच म्हणतात. बघ हे बघ, मग चांगलं आहे तुला पाहिजे तर.
स्टीलचे डबे पण चांगला ऑप्शन आहे.
हे चांगलं असेल, हे
स्टीलचं दुकान आहे म्हटलं.
चांगलं असणं म्हणजे महाग असणं बोले ऑब्व्हियसली. बघ विचार कितीला आहे दादाला विचार.
प्रतीक महाग महाग म्हणू नको. मी झिरो, मी कमीत कमी पासून मॅक्सिमम किंमत बघणार आहे. तू शांत बसायचं आज माझ्यासोबत, फक्त फिरायचं.
आपण पैसे मला द्यायचेत ना.
Shut up.
ठीक आहे, चालू दे चालू दे,
ज्यांना घ्यायचं ते घेऊ शकतील ना?
घे. गप्पच बसायला लागतं.
बाबा बघ, 750 रुपये डझन आहे. मी कितीला येईल? 72, 60 रुपयाला एक.
प्राइस वाढले की याचा अर्थ क्वालिटी चांगली आहे.
980 रुपये डझन.
मोठा डबा आहे ना तो, छोटा आवडली छोटेच डबे बघ.
980.
अबे ती छोटी पण चांगली वाटते डबे. बघितला का? चला पुढे जाऊ, चला पुढे जाऊ. नुसतं दिलंय ना, पुढं पुढं जायचंय. मी तुम्हाला सांगतो 50 दुकानं बघू, जेव्हा दुकानं बंद व्हायला लागतील ना तेव्हा हिला वाटेल चला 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 फटाफट फटाफट फटाफट. तर बोरियालीच आम्ही एंट्री करतोय, बोरियाली बघू आता तिथं तरी हिला काय आवडतंय की नाही. आणि 100 वेळा तीच दुकानं बघितली तरी पण इथं काय प्रॉब्लेम आहे कळत नाही.
माझा नाही, 10 दुकानं बघायचे तेव्हा एक वस्तू घ्यायची. हे ते डबे पण चांगले ऑप्शन आहे.
मग तू ठरवून घे ना, स्टीलचं घ्यायचंय का कसं घ्यायचंय.
काहीच ठरलेलं नाही माझं.
आता मकर संक्रांत आहे, आज गर्दी नाही आहे ना बोले, अजिबात गर्दी नाही आज.
हा
आणि हलव्याच्या दागिने किती छान छान आलेत. मला माहिती आहे आज टाइमपास करायला झाली. बघा कशा प्रकारे टाइमपास करते माझी बायको.
हे बघा इथे किती मस्त मस्त ऑप्शन आहे.
कितीला आहे?
प्रतीक नाव सुद्धा आहे काजलचे बोरन्हाण. काजल आता जन्माला आली?
झाले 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 झाले,
काजल जन्माला आली आता? तिला फोटो काढून पाठव, फोटो काढ, फोटो काढ.
तिच्या पोराचं झालं रे.
काजलचा जन्म, <laughs> काजलचं बोरन्हाण. <laughs>
अरे दिसून दिसून काजलचंच नाव दिसावं.
हा ना, काजलचं मस्त मस्त स्टिकर्स आहे इथे छान. लाव रे काही ते. अभिषेकचं पण बोरन्हाण आहे ग भाऊ. बरं झालं.
माझं प्रतीकचं आहे का?
अ?
प्रतीकचं आहे का? तू तर म्हणते ना प्रतीकचं लय कॉमन नाव आहे, माझ्या नावाचं असलं पाहिजे.
मग तुझं नाव नाहीये पण इथे. माझं नाव तर एकदम
अरे तिळगुळ मकर संक्रांतीला इथे तिळगुळ घ्या गोड गोड बोला. म्हणजे तू ठरवलंय का एकदा स्टीलच्या दुकानात थांबायचं, एकदा प्लास्टिकच्या दुकानात थांबायचं?
आणि घ्यायचं ॲल्युमिनियमचं.
280 रुपये डझन. मस्त आहे ना, 4 खात्यांचं काही ठेवू शकतो याच्यात.
मला वाटतंय स्टीलचंच घे, काहीतरी एक ठरव, प्लास्टिक का स्टील.
नाही, अजून काहीच ठरलं नाही. थांब, मला वस्तू आवडली तर मी घेते.
आवडली तर घे. बरं ठीक आहे. हा बघा कसं रिजेक्शनच्या उद्देशाने बघते ते आता.
पण याच्यात ठेवणार काय समजा असं असेल तर?
रांगोळी ठेवायचंय बहुतेक ते.
रांगोळीचं नाही, दुसरं काही काहीतरी ठेवतो. काय बघत होत्या त्या अशा?
सुंदर परी आहेस तू, स्वर्गातून आलेली,
बघत होत्या अशा, म्हटलं काय बघतो.
स्वर्गातून आलेली सुंदर परी. बघा त्यांना पण माहिती आहे दुकानदाराला, हे प्रश्न विचारणार आणि गायब होणार.
प्रतीक, हे मस्त वाटतंय मला.
काय आहे?
हे ना इथे चीज किसायचं आणि म्हणजे ते त्या याच्यातच पडतं.
हा ह्याच्यात येतं बॉक्समध्ये खाली.
हा, आणि 300 रुपये, 300 रुपये डझन म्हणताय.
उघडून बघ ना एखादं.
म्हणजे कितीला येतं?
चांगलं आहे की मग हे.
कितीला येतं म्हणजे?
बघ ना, 12 20 एक 22 एक रुपये.
12 24 ना, 25 रुपयाला आहे.
हाँ बोलो. 12 बाई कितना है वो साइज?
हे निघतं पण बहुतेक. हे बघ.
हा निघणार ना ते, मग काढणार कसं चीज बाहेर?
हा, चांगलं नाही.
पेढा क्वालिटी बघ चांगली आहे का? क्वालिटी चांगली द्यायची आपल्या लोकांना.
वाण वाण मध्ये आयटम आहे.
आता आम्ही रविवार पेठेत आलो, 8:30 वाजले.
हा?
8:30 वाजले तरी आज होणार नाही वाटतं, उद्या परत चक्कर मारावीच लागणार आहे.
हो हो,
9 तारखेला मकर संक्रांत, आज 10 तारीख आहे. आणि आज अजून दुकानं काय काय उघडी आहेत, त्यामुळं बघू आता <clears throat> आज होतंय की नाही शॉपिंग.
पण घेते. ओके,
आज काय होते की नाही शॉपिंग आज चालू झाला?
झालं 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 सॉल्व प्रॉब्लेम. हा, आई असं म्हणाल्या, जे मी घेतलंय त्यांनी वस्तू ते आपण दोघी मिळून वाटू आणि मग आपण तिथे राहतो ना फ्लॅटचं, मग तिथे तू तुझ्या चॉईसने घे म्हणे त्या बायकांना आणि माझ्या मैत्रिणींना जे द्यायचं ते.
हां ओके. मग हे घेऊन टाकायचं का?
हा, मग मला वाटतं मग घेऊन टाकू.
ठीक आहे, घेऊन टाक. बापरे, लवकर झाली शॉपिंग. आपण इथे कसं काय
मी 1.5 डझन घ्यायचं विचार करते.
घेऊन टाक ग.
आणि आई पण तेच म्हणाली.
बघितलं का कसं काय? मी तुम्हाला बोललो होतो एवढं लवकर होऊच शकत नाही. मला वाटलं खुश झालो मी 2 मिनिटं की झाली शॉपिंग, पण आता लक्षात आलं की परत अजून ऑप्शन्स बघू.
इकडे ये, इकडे ये.
आणि मागे तर दुकान बंद झालेलं असेल. हा बघा आता दुसरं दुकान, परत प्लास्टिकचं दुकान. अरे आपलं आधी एक स्टील एक प्लास्टिक असं ठरलंय ना.
तर
अगं डबे नको घेऊ, आपण दिलेत मागच्या वर्षी डबे. डबे डबे होऊन जाते, त्यांना वाटेल डोळ्यांकडे आले की नुसते डबेच मिळतात.
हा, मग डबे नको यावे.
हा ए
हे डब्बा मला वाटतं डब्बा द्यावा.
आणि सारखे डबे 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 डबे.
काय छान छान असेल आणि खूप आणि चांगलं आहे मटेरियल बघ, बिलकुल वास नाही आहे.
वास नाही बघायला वास घ्यावा लागतो.
तिथे 100 वस्तू बघणार पण घेणार एक आपण. <clears throat> आवलीचं घेऊन टाकू आपण मागच्या दुकानात.
काय ते नाही थांबा.
अरे काय राव, सगळे पॅटर्न आजच बघून घेणार ते. तू पण नॅपकिनच देऊ नको.
अरे हे बघ, हे किती भारी आहे, रोटी मॅट राऊंड स्क्वेअर.
म्हणजे
म्हणजे पोळी करताना ते खाली घाण होतं ना, आणि कोणी कुरते ना त्याच्यासाठी.
कोण नाही वापरणार ते.
सो गाईज, मी तुम्हाला ना काही वस्तू दाखवते. काय रे,
स्पाइस रॅक घ्यायचं का आपण घरासाठी?
बघ ना आपल्या घरासाठी वेगळ्या गोष्टी बघ. सो आम्ही ना, मी हे पण एक मला गोष्ट आवडली होती एक, की जी आपण घरी आणलेले व्हेजिटेबल्स आपण ठेवू शकतो फ्रीजमध्ये. सो ही एक गोष्ट मला आवडली होती, म्हटलं सगळ्यांना कामात येते. 3-3चा सेट असतो किंवा बरेच ऑप्शन्स आहेत. तुम्हाला मी ऑप्शन दाखवते. वेगवेगळ्या प्रकारचे प्लेट्सचे चौकोन वगैरे असे डब्बे वगैरे पण आहेत. हे लाल डबे पण चांगले आहेत, ठीक आहे. आणि हळदी कुंकवाचे तर बरेच ऑप्शन आहे, पण मला ते नको आहे आता, खूप टिपिकल तेच तेच झालेले आहेत. हे रोटी आपण जिथे पोळपाट असतो ना त्याच्या खाली ठेवायचं असतं हे. सो तेही एक ऑप्शन्स आहे चांगले. हे बघा, स्टीलचे डबे, याचे डबे, डबे त्याचे प्रकार तर भरपूर आहे. आणि ना मी एक वस्तू बघितली होती, हे बघा, हे तेल आपण स्प्रे करतो ना ते असं हे तेल स्प्रे करायचं बाकीचं ते हा थोडं थोडं टाकायला ते सांडतं ना खाली, म्हणून थोडंसं छोटं छोटं पण करून देतात.
काय करायचं? काहीतरी आहे ना अशी गोष्ट घ्या बोले जी युजफुल आहे, म्हणजे आणि काहीतरी युनिक आहे.
युजफुल आहे. आणि मग तेच बघते.
डब्बे बिब्बे अजिबात काय
थांब एक मिनिट, एक्सक्यूज मी, साईड प्लीज. आता हे बघा, हे देवाचं ठेवायला असं देवाचा चौरंग वगैरे, हा एक ऑप्शन चांगला असतो.
काय करायचं मग?
100 रुपयाला एक आहे.
घेऊन टाकू मग एक एक का दोन घ्यायचे?
मलाही वाटतं घेऊन टाकावं, कारण मी ते सगळे ना वेगवेगळ्या ठिकाणी ठेवलेले आहेत. आपल्या घरासाठी घे दोन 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 घे, एक सारखे कलर घे, बट चांगले चांगले असतील असे.
काय वाटतं? हा घरासाठी दोन पॅकेट घेऊ का? काळा एक कलर आहे आणि हा ब्ल्यू कलर आहे. हा ब्ल्यू कलर, ब्ल्यू पण
ब्ल्यूज घे मग, दोन ब्ल्यू घे. अरे बाकीचे मसाले वगैरे ना ते मी सगळे असे पांढऱ्या बरणीत ठेवले, त्याच्यापेक्षा याच्यात ठेवेल ना.
हा, आणि हे ट्रान्सपरंट पण आहे, लगेच कळून जाईल. लाल आहे हा, बाहेर ब्लू, अरे लालच, वरती लाल कलर आहे.
दाखव दाखव.
काय विषय काय?
लाल
मग दोन वेगळे कलर घ्यायचेत का? लाल आणि
चालतंय चालतंय ना, एकच कलर घे, जाऊ दे, एक कलर घे. लाल कलर चांगला वाटतं का ब्ल्यू?
मला ब्ल्यू आवडतो.
मग ब्ल्यू घे दोन. दुसरा डबा बघ ज्यात ब्ल्यू असेल.
याचा अर्थ असा नाही की मी स्वयंपाक करणार उद्यापासून.
कोणता आहे?
लालच आहे.
चल लाल घे दोन, लाल घे दोन. एकदा फायनल चेक करून घे. आणि
काय काय
हे आमच्या घरासाठी घेतोय सध्या. हे प्रतीक, हे पण मला घ्यायचंय, असं भरभर होत याच्याने.
घे ना मग.
ते आता कसं कसं दुसरं घेतलंय आपण.
मला हात जाऊ दे ना. चला, अबोलीने कोणती तरी गोष्ट लगेच चूज केली.
मी एक घेतला, दुसरा डबा कुठे? <laughs> एकच डबा काढला का तू? दुसरा कुठे?
दुसरा डबा काढला होता मी.
दुसरा कुठे मग? कुठे ठेवला?
Why it is so
चल लवकर बघ, दुसरा तरी बघ. आणि काही 3चे काही 4चे बरं. हा हा, 4चा बघ आता.
चारच आहे ते.
अरे आता ब्लू कलर आला बाहेर. <laughs>
म्हणून तर इथंच ठेवलं होतं कुठंतरी, मी इथे ठेवलं होतं.
ए आ गया क्या?
कुठे गेला तो? हा इथे इथे.
हा, तुम्हाला कुठं गेला?
<laughs> हा सापडला रे भो देवा, thank God.
पण याला हे नाहीये, प्लॅस्टिक नाहीये. फायनली अबोलीची शॉपिंग झालेली आहे.
बॉक्स पण इधर असतं तो बॉक्स द्या ना मला. भैया हमारे छोरों के बॉक्स मोजून घ्या एकदा किती
शॉपिंग झाली.
और बाहर पड़ा दो कार्टून।
झाले आणि मग त्याचे भाव. हे घेतलं मग मी फायनली, चीज किसायचं किंवा लसूण किंवा आलं मिरची काही.
येस, हा म्हणजे काही घेऊ शकतो असं.
15,
भैया ये दोनों ना भैया, ये ना.
16, 17, नहीं 18 हो गए।
हा ड्राय व्यवस्थित झाले. आणि ते दोन घेऊन घे, दाखव. हे दो ले रहे ये हमारे लिए.
ते पण याच्यात
और क्या?
और ये जो है ना, हे कितने का है चॉपर?
वो बड़ा वाला 180 का, जो छोटा है 150। और लोकल के लोकल भी मिलेगा, अच्छी क्वालिटी का।
घेतलं मी आता फायनल.
फायनल आहे ना आता? काय घ्यायचं का अजून?
फोटो काढ माझा एक. आता मी
फायनली झालं, झाले का आता फायनली?
प्रतीक लवकर केली ना मी आज शॉपिंग.
हो, खूप लवकर केली म्हणजे खरंच.
मग
आमची दरवेळेस सवय आम्हाला, आम्ही घरातनं 8लाच निघतो, तुम्हाला माहितीच आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही
दुकानं जेव्हा बंद व्हायची वेळ येते त्यावेळेस आम्ही जातो. थांब रे, काय होतं ते बघू दे. चल चल चल, पडदे पडदे. आमची सवय 8ला यायचं, दुकानं बंद व्हायच्या वेळेस आम्ही येतो बरोबर, कारण प्रतीकमुळे लेट झाले आज.
हो, सगळं माझ्यामुळेच होतं, तुम्हाला सांग.
<laughs> बरं ते जाऊ दे. आज मी लवकर वस्तू घेतलेल्या आहेत आणि इथे भरपूर ऑप्शन्स आहेत, त्याच्यामुळे तुम्ही पण या. भरपूर काय काय ऑप्शन्स आहेत. स्वस्तातलं स्वस्त म्हणजे 5-10 रुपयापासून चालू होत आहे. मग तुम्ही अनलिमिटेड, जास्त जास्त बजेट, ज्याला त्याला जितकं घ्यायचं तेवढं घेऊ शकतो. चला प्रतीक वैतागला नाही ना आज?
नाही नाही, आज गर्दी कमी होती म्हणून मी नाही म्हणतो.
लवकर झालंय ना? आणि आज लवकर झालंय ना?
खूप लवकर झालं म्हणजे तुम्हाला
टाइम बघा, 9 वाजलेले आहेत.
कसं काय लवकर झालं म्हणजे देवालाच माहिती आहे. आज देवाला धावा करत होतो की लवकर होऊ द्या आज.
7ला निघाली मी, 7, 7:15, 7, 7:15ला निघालो आणि 9 वाजशी झालं. Wow, proud of me.
You should proud of yourself. Yeah, exactly.
Yeah, yes, I am really very proud of myself. चलो.
बैठो.
सो गाईज, आम्ही घरी आलेलो आहोत आता आणि आजचा व्हिडिओ आमचा आम्ही इथेच थांबवतो आहोत. मकर संक्रांतीसाठी मी तर माझी आवडती वस्तू घेतलेली आहे. सो तुम्ही पण मकर संक्रांतीसाठी छान छान वस्तू घ्या वाण. आणि प्रत्येक जणांचं बजेट असतं, कोणाचं जास्त कोणाचं कमी. सो प्रत्येकजण डिपेंड करतो त्या गोष्टीवरून कोणाला काय घ्यायचं वगैरे. सो लुटायचं असतं काही ना काही, ते सवाष्णीचं असतं.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि सबस्क्राईब नक्की करा.
या भेटूया उद्या सकाळी 8 वाजेला. Thank you so much for watching.